नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसमधून प्रवक्ते पद गमावल्याबरोबरच रुपाली पाटील ठोंबरे यांच्यासमोर नवा राजकीय पर्याय खुला झाला आहे. ठाकरे गटाकडून त्यांना खुली ऑफर देण्यात आली असून ही ऑफर खुद्द सुषमा अंधारे यांनी दिली आहे. रुपाली ठोंबरे आमची चांगली मैत्रीण आहे. त्यांनी जर शिवसेनेत ठाकरे गटात येण्याची इच्छा व्यक्त केली तर आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करू, असं अंधारे यांनी स्पष्ट सांगितलं आहे. अलीकडेच अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने प्रवक्त्यांची नवी यादी जाहीर केली होती. त्यामध्ये रुपाली ठोंबरे आणि अमोल मिटकरी या दोघांची नावं वगळण्यात आली. यामुळे पक्षातील अंतर्गत वाद पुन्हा एकदा समोर आला. काही दिवसांपासून रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे यांच्यातील मतभेदामुळे पक्षात तणावाचं वातावरण होतं आणि त्याचाच परिणाम ठोंबरे यांच्या हकालपट्टीच्या रूपाने दिसल्याची चर्चा सुरू आहे. या घडामोडीनंतर लगेचच ठाकरे गटाकडून त्यांना राजकीय ऑफर मिळाली. सुषमा अंधारे म्हणाल्या, रुपाली ठोंबरे ही माझी जवळची मैत्रीण आहे आणि तशीच राहील. ती निर्भीड, स्वच्छ प्रतिमेची आणि ईडी सीबीआयच्या दबावापासून मुक्त अशी महिला आहे. अशा व्यक्तीला कोणताही पक्ष आपल्या संघात घ्यायला उत्सुक असेलच. मात्र ती तिच्या सध्याच्या पक्षात राहून चांगलं काम करू शकत असेल तर तिनं तिथेच राहावं, असा माझा सल्ला आहे. या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना सुरुवात झाली आहे. रुपाली ठोंबरे पुढे कोणत्या राजकीय दिशेने वाटचाल करतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.